नमस्कार मित्रांनो, केशरी ration card धारकांसाठी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. काही महिन्या अगोदर आपण एक व्हिडिओ पाहिला होता ज्यामध्ये सरकारने जी आर काढला होता. आता शेतकऱ्यांना पुढे पैसे मिळणार आहेत रेशन धान्याऐवजी. त्यांचं जे काही रेशन धान्य आहे ते बंद झालेलं होतं, त्या बदल्यात त्यांना पैसे मिळणार होते. तर त्यामध्ये सविस्तर माहितीसुद्धा आपण पाहिलेली होती. परंतु आता या जी आरमध्ये काही दुरुस्ती करण्यात आलेली आहे आणि नवीन एक शुद्धीपत्रक काढण्यात आलेलं आहे. तर या माध्यमातून शेतकऱ्यांना जे काही वाढीव दराने जे काही अन्नधान्यासाठी पैसे मिळणार आहेत, तर प्रति व्यक्ती सर्व कुटुंबातील व्यक्तींना जे काही पैसे आहेत ते आता मिळणार. काही वाढीव दराने पैसे आहेत ते कोणत्या ration card धारकांना मिळणार आहेत, तसेच प्रति व्यक्ती किती रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे आणि कोणकोणते जिल्हे यामध्ये समाविष्ट असणार आहेत इत्यादी प्रकारची संपूर्ण ए टू झेड माहिती आपण या नवीन जी आरच्या माध्यमातून का कोणते शुद्धीपत्रक काढण्यात आलेलं आहे त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती उपयुक्त आणि महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. तसेच आपला व्हॉट्सअप आणि टेलिग्रामचं चॅनल आहे ते सुद्धा जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला तिथे वेळोवेळी महत्त्वाच्या अपडेट मिळत असतात. तर दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजीचा हा जी आर आहे, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. तर या ठिकाणी आता महत्त्वाची माहिती आहे ती आपण या ठिकाणी जाणून घेऊया. राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा आणि यवतमाळ, वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या म्हणजेच ए पी एल केशरी शिधापत्रिका धारक शेतकरी लाभार्थ्यांना माय जानेवारी दोन हजार तेवीसपासून अन्नधान्याऐवजी प्रतिमहा प्रति लाभार्थी एकशे पन्नास रुपये इतकी रोख रक्कम जे काही डी बी टीच्या माध्यमातून देण्यात येणार असा निर्णय झाला होता. तर त्यासाठी तसेच प्रतिवर्ष किमान आधारभूत किमतीत होणाऱ्या वाढीनुसार केंद्र शासनाने अधिसूचित केलेल्या जे काही तरतुदीनुसार प्रतिमहा प्रति लाभार्थी सुधारित वाढीव रोख रक्कम थेट हस्तांतरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर जे काही आधारभूत किंमत आहे, किमान आधारभूत किंमत ते वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळं आता जे काही डी बी टीच्या माध्यमातून पैसे आहेत ते सुद्धा इथे वाढ करण्यात आलेली आहे. केंद्र शासनाकडून खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीस व रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीससाठी किमान आधारभूत दर जाहीर करण्यात आलेले आहेत. त्या पार्श्वभूमीवरती छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केशरी शिधापत्रिकाधारक शेतकरी लाभार्थ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरित जे काही दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये सुधारित दराने जे काही वितरण आहे करण्यासंदर्भातला हा जी आर आहे. तर यामध्ये राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातले राष्ट्रीय अन्न सुरक्षा नियम अंतर्गत समाविष्ट न झालेले शि जे काही केशरी शिधापत्रिकाधारक शेतकरी लाभार्थ्यांना जे काही एप्रिल दोन हजार चोवीसपासून प्रतिमहा जे काही नवीन दर आहेत ते या ठिकाणी एकशे सत्तर रुपये प्रति लाभार्थी प्रति जे काही कुटुंबापत्नी जे काही लाभार्थी असतील त्यांना एकशे सत्तर रुपयाप्रमाणे जे काही त्यांच्या आधार बँक लिंक अकाउंट असेल, जे काही कुटुंब प्रमुख असेल त्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा होणार आहेत.
तर हे जी काही वीस रुपयाची एकूण वाढ आहे ती करण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भातले हे जे काही शुद्धीपत्रक आहे ते काढण्यात आलेलं आहे. तर जे कोणी शेतकरी असतील या ज्यांना एकशे सत्तर रुपयाचा लाभ घ्यायचा असेल किंवा धान्याऐवजी जे काही पैसे मिळणार आहेत त्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांना या अगोदर आपण व्हिडिओ बनवला होता, यामध्ये तो फॉर्म तुम्हाला मिळून जाईल. ज्या शेतकरी मित्रांनी किंवा जी काही ration card धारक असतील त्यांनी हा फॉर्म भरून दिला नसेल त्यांच्या रेशन दुकानामध्ये, त्यांना हा फॉर्म भरून द्यायचा आहे, तरच त्यांना जी काही रेशन धान्याऐवजी पैसे आहेत ते नवीन दरानुसार मिळणार आहे. तर अशा पद्धतीने शुद्धीपत्रक होतं आणि जे कोणी शेतकरी असतील त्यांना हा फॉर्म भरून लवकरात लवकर द्यायचा आहे ज्यांनी दिला नसेल त्यांच्यासाठी. तर अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची अपडेट होती. आपल्या मित्रांना शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.